नमस्कार मित्रांनो, आजच्या दुपारच्या वाचनाच्या सत्रामध्ये आपण पुस्तकामध्ये पुढील भाग वाचणार आहोत. प्रस्तावना आज संपलेली आहे. लेखकाने सांगितल्याप्रमाणे हे पुस्तक तीन भागांमध्ये डिवाईड झालेलं आहे. तर त्यातला पहिला जो भाग आहे, सोडून द्या. काय काय सोडून द्यायचं आहे आपल्याला, यामध्ये आपण सोडून द्या या भागात आपण हे बघणार आहोत. तर सोडून द्या या भागातला पहिला जो धडा आहे तो आहे ओळख. ओळख, माझ्याविषयी मी जसा विचार करतो तसाच मी आहे. तर आपण ओळख या धड्याला आता सुरुवात करणार आहोत. ओळख, माझ्याविषयी मी जसा विचार करतो तसाच मी आहे. कोणा दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा अपरिपूर्णतेने आपली स्वतःची नियती जगणंच अधिक चांगलं असतं. सन 1902मध्ये समाजशास्त्रज्ञ चार्ल्स हॉर्टन कुली यांनी असं लिहिलं होतं की मी जो कोणी आहे असं मला वाटतं तो मी नसतो आणि तुम्हाला मी कोण आहे असं वाटतं तोही मी नसतो. तुम्ही मला कोण समजता असं मला वाटतं तो मी असतो. क्षणभरासाठी हा विचार तुमच्या मनात असाच वाहत घोळत राहू दे. आपली ओळख ही इतरांना आपल्याविषयी काय वाटतं यात किंवा अधिक नेमकेपणानं सांगायचं झालं तर इतर लोक आपल्याविषयी काय विचार करत असतील यात गुंडाळली गेलेली असते. लोक आपल्याकडे कसे पाहतात असा आपण जो विचार करतो त्याच्याशी फक्त आपली आत्मप्रतिमाच संलग्न नसते, तर आत्मसुधारण्याचे आपले बहुतांश प्रयत्नही प्रत्यक्षात त्या कल्पना केलेल्या आदर्शापर्यंत पोहोचण्यासाठी केलेले असतात. आपल्याला जिचं कौतुक वाटतं अशी व्यक्ती जर संपत्तीला यश मानत असेल तर आपण त्या व्यक्तीला प्रभावित करण्यासाठी संपत्ती मिळवण्याचे आटोकाट प्रयत्न करतो. जर आपला मित्र किंवा मैत्रीण आपण कसे दिसतो याचं मूल्यमापन करत आहे अशी आपली कल्पना असेल तर आपल्या दिसण्यात आपण सुधारणा करतो. वेस्ट साईड स्टोरीमध्ये मारिया तिच्या मनात असलेल्या मुलाला भेटते. मग ती लगेच म्हणत असलेलं गाणं कोणतं असेल? I feel pretty. तीनदा उत्तम अभिनेत्याचं ऑस्कर पारितोषिक पटकावणारा जगातील एकमेव अभिनेता डॅनियल डे लुईस याने 1998पासून मी हे लिहित आहे त्या वेळेपर्यंत फक्त 6च चित्रपटांमध्ये काम केलं होतं. मार्टिन स्कोर्सेसच्या गँग्ज ऑफ न्यूयॉर्कमधील बिल या खाटकाच्या भूमिकेसाठी त्याने खाटीक कामाचं प्रशिक्षण घेतलं. सेटवर असताना आणि बाहेरही तो कर्कश धसमुसळ्या आयरिश पद्धतीने बोलत राहिला आणि चाकू कसे फेकावेत हे शिकवण्यासाठी त्याने सर्कसमध्ये काम करणाऱ्या काही लोकांना पगारावर नेमलं.
ही तर फक्त सुरुवात होती. तो फक्त 19व्या शतकात अधिकृतपणे वापरले जात असलेले कपडेच वापरू लागला आणि त्या पात्रासारखं वर्तन करत अनोळखी लोकांशी वाद उकरून काढत आणि मारामाऱ्या करत रोमच्या रस्त्यांवरून भटकतही राहिला. बहुधा त्या कपड्यांमुळेच असावा, पण त्याला निमोनिया झाला. डे लुईस हा मेथड ॲक्टिंग या नावाने ओळखल्या जाणाऱ्या तंत्राचा वापर करत होता. त्यामुळे शक्य तितक्या जास्तीत जास्त प्रमाणात तो साकारत असलेलं पात्र जगणं त्या अभिनेत्याला शक्य होत होतं. हे एक अविश्वसनीय कौशल्य आणि कला आहे. पण सहसा नेहमीच मेथड ॲक्टिंगचा वापर करणाऱ्या कलाकारांच्या अंगात त्यांची भूमिका इतकी भिनते की त्यामुळे व्यासपीठाच्या किंवा पडद्याच्या पलीकडेही ते ती भूमिका जगतात आणि तिला जिवंत करतात. मी हे मान्य करेन की मी अगदी वेडा झालो होतो, अगदी पूर्णपणे वेडा. त्यानंतर काही वर्षांनी इंडिपेंडंटशी बोलताना डे लुईसने म्हटलं होतं, आणि ती भूमिका माझ्या शारीरिक किंवा मानसिक आरोग्याच्या दृष्टीने तितकीशी चांगली नव्हती, असंही त्याने म्हटलं होतं. नकळत आपणही सगळेच जण काही प्रमाणात मेथड ॲक्टिंग करत असतो. आपल्यामध्ये ऑनलाईन काम करणारी, कामावर जाणारी, मित्रांबरोबर वागणारी आणि घरी वावरणारी अशी वेगवेगळी पात्र असतात. त्यांच्यामुळे आपली बिलं भरण्यासाठी पैसा मिळवण्यास ती आपल्याला समर्थ बनवतात. आपल्याला सहसा नेहमीच कामाच्या ठिकाणी फारसं आरामदायक वाटत नाही, पण तिथे कार्य करण्यास ही पात्र आपल्याला मदत करतात. आपल्याला खरोखरच न आवडणाऱ्या पण ज्यांच्या संपर्कात राहिलंच पाहिजे अशा व्यक्तींसमवेत ती आपल्याला नातं जोपासायला लावतात. पण नेहमीच आपल्या ओळखीला कित्येक स्तर असतात. त्यामुळे आपल्याला आपलं स्वत्व नेमकं कोण आणि काय होतं हे मुळातच कधीतरी माहिती असेल तर या अनेक स्तरांमुळे आपल्या या खऱ्या सत्वाच्या दर्शनापासून आपण दुरावतो. जाणीवपूर्वक नियंत्रण ठेवून किंवा हेतुता आपण असे वागत नसलो तरीही आपण घरी येताना आपल्यासोबत आपलं कामाच्या ठिकाणचं पात्र घेऊन येतो आणि आपल्या शृंगारिक जीवनात आपल्या मित्रांसमवेत असताना आपण जे पात्र वठवत असतो त्याला घेऊन येतो. आपल्या भूमिका आपण कितीही यशस्वीपणे पार पाडत असलो तरीही आपल्या मनात अखेरीस समाधानाची, नैराश्याची, कुचकामी ठरल्याची किंवा नाखुशीची, दुःखाची भावना निर्माण होते. सुरुवातीला लहान आणि दुर्बल असलेला मी आणि स्वतः नंतरच्या काळात बिघडतो, विकृत स्वरूप धारण करतो.
अगदी आपल्या मूल्यांचा बळी देऊनही इतरांना आपल्याविषयी काय वाटत असावं असं आपल्याला वाटतं त्यासारखं वागण्याचा आपण प्रयत्न करतो. आजच्यापुरते इतकेच. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि स्वतःच्या जीवलगांची काळजी घ्या.